ओम शांती. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे नेहमी प्रेमळ असून अखंड महादानी बना, यामुळे विघ्नविनाशक समाधान स्वरूप बनून जाल. बाबा मुलांना म्हणतात, मु तुम्ही सगळे स्नेहच्या विमानात इथे आले आहात. स्नेह हाच ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. कधी स्वप्नातही वाटले नव्हते की परमात्माचे प्यारे बनू. खरं प्रेम, निस्वार्थ प्रेम बाबांनीच दिलं. हे प्रेम बाबांची आठवण करायला मदत करते. प्रेम अलौकिक चुंबक आहे. आकाशात जितके तारे नाहीत, समुद्रामध्ये जितके पाणी नाही, तितके बेहदचे प्रेम आहे. प्रत्येक वेळी मास्टर दाता बनून विश्वकल्याणाच्या कार्यात बाबांच्या बरोबर मदत करण्याचे संकल्प मुलांनी केले आहे. मनसाद्वारा शक्तीचे दान द्यायचे आहे, वाचाद्वारा ज्ञानाचे दान द्यायचे आहे, कर्मद्वारा गुणांचे दान आणि संबंध संपर्काद्वारा खुशीचे दान द्यायचे आहे. मुलं अखंड खजान्याचे मालिक आहेत. पूर्ण जगातून श्रीमंत आहेत. खजानेही अखूट आहे आणि अखंड आहेत. जितके वाटेल तितके वाढव वाढत जातात. मुलांचे भक्त आणि दुःखी आत्मा आव्हान करत आहेत, दया करा, कृपा करा. बाबा विचारतात, इतका अखूट खजाना असल्यावरही आता नाही देणार तर केव्हा देणार? प्रत्येक वेळी कोणता ना कोणता खजाना सफल करतच राहायला पाहिजे. यामुळे डबल फायदा होईल, आत्म्यांचेही कल्याण होईल आणि मुलं महादानी बनल्यामुळे विघ्नविनाशक समाधान स्वरूप सहज बनून जातील.
ब्राह्मणांनाही सहयोग द्यायचा आहे. यामध्ये स्वतःचा पुरुषार्थ आपोआपच होऊन जाईल. कोणाच्या आशा पूर्ण करणार, कोणाला सुख देणार, निर्बल आत्म्यांना शक्ती देणार, गुण देणार, याचे रिटर्न मुलांना दुवा मिळतील. दुवा मिळणे हे पुढे जाण्याचे सहज साधन आहे. सफल करता करता सहजच सफलता मूर्त बनून जातील. नेहमी उडत राहाल, कारण दुवा लिफ्टचे काम करते. दुवांच्या लिफ्टने जिथे वाटेल तिथे एका सेकंदात जाता येईल. कधी सूक्ष्मवतनमध्ये तर कधी परमधाममध्ये, तर कधी सुखधाममध्ये. आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, ड्रामा काय आहे, हे ज्ञान तर लक्षात आले, पण जेव्हा वाटेल तेव्हा, जितका वेळ वाटेल तितका वेळ, कोणत्याही परिस्थितीमध्ये असले तरी त्याच परिस्थितीमध्ये आत्मिक बळ असण्याचा अनुभव व्हायला पाहिजे. परमात्मशक्तीचा अनुभव व्हायला पाहिजे. स्वतः अनुभवी मूर्त बनून प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक विषयात अनुभवी, ज्ञानस्वरूपचे अनुभवी, योगयुक्तचे अनुभवी आणि धारणा स्वरूपचे अनुभवी बनायला पाहिजे. अचानक काहीही होईल त्याच्या अगोदर आपल्या भाऊ बहिणींचे कल्याण करायचे आहे ना. ओम शांती.